आपल्यासोबत विधान परिषदेचे नेते Pravin Darekar जी आहे. बेळगावमध्ये एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांना पकडण्यात येत आहे, अटक करण्यात आहे, तिथं कुणाला त्यांना भेटू देत नाहीये, कसं पाहता तुम्ही याकडे?
मला वाटतं अशा प्रकारची दडपशाही असेल तर त्याचा निश्चितच धिक्कार करतो. तिथे असणाऱ्या Congress सरकारनं मराठी भाषिकांवर अन्याय करू नये अशा प्रकारची भूमिका आहे, मागणी आहे. आणि आमचं महायुती सरकार म्हणून, फडणवीस सरकार म्हणून तिथल्या मराठी भाषिकांच्या मागे आम्ही आहोत, आमच्या संवेदना त्यांच्या सोबत आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाचं सरकार असलं तरी त्या कर्नाटकच्या सीमावासीय मराठी भाषिकांच्या मागे सरकार उभं राहिलेलं आहे. त्याच पद्धतीनं हेही सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घालून निश्चितच समन्वयातनं योग्य तो मार्ग काढतील आणि मराठी भाषिकांना दिलासा देतील, यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
यापूर्वी देखील आपलं सरकार म्हणजे त्यावेळेस भाजप प्रशासित होतं, त्यावेळेस देखील बेळगावचा प्रश्न मग तो अद्याप मार्गी लागला नाही. आदित्य ठाकरे म्हटले की केंद्रशासित प्रदेश म्हणून बेळगावला जाहीर करण्यात यावं, भाजपचीच सरकार केंद्रामध्ये.
पहिला आदित्य ठाकरेंनी Congress ला प्रश्न विचारावा. कर्नाटकात Congress चं सरकार होतं, महाराष्ट्रात होतं, केंद्रात होतं, त्यावेळेला सीमा प्रश्न का सोडवला नाहीत? तुम्ही केंद्रात सर सत्तेत असताना सीमा प्रश्न केंद्रशासित का करू शकला नाहीत? बरं, आता प्रश्न तुमच्या कर्नाटक सरकारला विचारा ना की का अन्याय करताय म्हणून. मला वाटतं केवळ नौटंकी करण्याचं काम आदित्य ठाकरेंचं सुरू आहे. आता ते भांबावलेत, त्या ठिकाणी भरकटलेले आहेत आणि त्या मानसिकतेतना या ठिकाणी भरकटलेली भूमिका आपल्याला रोज बघायला मिळते.
आणि राहुल नार्वेकरांची आज अध्यक्षपदाची पुन्हा निवड झालेली आहे, मात्र कुठेतरी ठाकरे गटाच्या वतीने बहिष्कार टाकण्यात आलेला, बायकॉट करण्यात आलेला आहे.
मी राहुल नार्वेकरांचं मनापासून अभिनंदन करतो. एक चांगला अभ्यासू विधिज्ञ आज विधानसभेच्या अध्यक्षपदी बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितच त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, अभ्यासाचा फायदा विधिमंडळाचं कामकाज चालवताना होईल. विधिमंडळाचाही त्यांच्या नियुक्तीनं निश्चितच गौरव झालेला आहे. आता बहिष्कार घालणारे कधीच त्या ठिकाणी सरकारी कामकाजात सहभाग होत नाहीत, विधिमंडळात सहभाग होत नाहीत. उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना किती वेळा मंत्रालयात आले, विधान परिषदेचे सदस्य म्हणून किती वेळा सभागृहात बसले, सहभाग घेतला. त्याच्यामुळे यांना संसदीय कामकाजात रस नाही, विधिमंडळाच्या कामकाजात त्या ठिकाणी रस नाही आणि अशाच प्रकारे नौटंकी करायची, मीडियात यायचं, लोकांमध्ये वातावरण निर्माण करून काही लाभ होतोय का बघायचं, परंतु जनतेला आता तुमची सगळी नौटंकी समजलेली आहे. अशा प्रकारचे बहिष्कार घालण्यासाठी लोक तुम्हाला निवडून विधिमंडळात पाठवत नाहीत, तर विधिमंडळात सहभाग घेण्यासाठी पाठवतात, याचं भान आणि जाणीव त्या ठिकाणी महाविकास आघाडीने आणि ठाकरे यांनी ठेवली पाहिजे.
मंत्रिमंडळ विस्तार केव्हा बंद होऊ शकतो?
त्याची मला कल्पना नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महायुतीचे नेते आणि केंद्रातले आमचे शीर्षस्थ नेतृत्व याबाबत ठरवेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह संतोष मोरे, News State Maharashtra, Mumbai.